नमस्कार, आपण पाहतात solapur news20. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे डायरेक्टर असलेल्या अ मीडिया होल्डिंग्स LLP या कंपनीने तब्बल 1800 कोटी रुपये बाजारभाव असलेला महार वतनाची जमीन केवळ 300 कोटी रुपयात विकत घेतली असा आरोप करण्यात आला. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची माहिती घेऊन पुढील खुलासा करू असे सांगितले.
जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे, कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.